आता जे बच्चू कडूने सात सातबारा कोरा करण्यासाठी मोर्चा काढला, त्यासाठी तुमचा पाठिंबा आहे का? त्याच्यासाठी तुमचं म्हणणं काय?
मोर्चा काढला हे अतियोग्य आहे आणि हा मोर्चा पाहिजेच आणि शेतकऱ्याचा सातबारा कोरा व्हावा हे असं.
कारण हां,
सातबारा कोरा झाला पाहिजे बच्चू कडूच्या पकड.
कशासाठी? हां
अरे कास्तकार भाव नाही, नापिकी आहे.
हां
काय करणार आहे कास्तकार? काय आत्महत्याच करणार.
हां भरपूर.
नमस्कार, आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज चोवीस म्हणजेच आपली बातमी. निरपक्ष व निर्भीड नवनवीन बातमी पाहण्यासाठी परिवर्तन न्यूज चोवीस या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार. आज दिनांक बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी विदर्भात व संपूर्ण महाराष्ट्रात पंधरा दिवसापासून सतत पाऊस चालू असल्याने शेतकऱ्यांची कामे रखडली होती. परंतु आता पावसाने विश्रांती घेतली असल्यामुळे सर्व शेतकरी बांधव आपले कामे निंदन, खुरपणे, डवरे इत्यादी कामे जोरात चालू केले असून आमचे प्रतिनिधी गजानन वरगट यांनी कारंजा तालुक्यातील उमरडा बाजारजवळ दुगोरा येथील शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकरी व शेतमजूर यांच्याशी चर्चा केली. बच्चू कडू यांच्या पदयात्रेविषयी शेतकऱ्यांची प्रतिक्रिया जाणून घेतल्या व शेतीविषयी प्रतिक्रिया जाणून घेतल्या. चला तर आपण पाहूयात.
देवानंद बांडे यांचं शेत आहे दुगोरा या शिवारामध्ये आणि पराठी लावलेले आहे, पराठी लावून झालेले आहे. त्या साईडला महिला आहेत, निंदण्याचं काम करत आहेत. बाजूला ब्रह्मदेव बांडे यांचं शेत आहे बाजूला आणि यांचं देवानंद बांडे यांचं शेत आहे. हे आहेत आमच्या गावचे वसंतराव काजे पाटील यांचं शेत आणि त्यांच्या शेतामध्ये पराठीचं पीक आहे आणि पराठीच्या पिकाला ते निंदन देत आहे, कारण की आठ दिवस पावसानं रिमझिम झिम पाऊस चालू होता आणि या पावसामुळं साऱ्या पे शेतामध्ये तण वाढलेलं आहे आणि ते तण कमी करण्याचं काम या महिला येथे आलेल्या आहे, निंदण्याचं काम चालू आहे यांचं. उमरडा बाजार येथून ह्या महिला आलेल्या आहेत आणि निंदनाचं काम चालू आहे. वसंतराव काजे पाटील आहे ते उभे, त्यांचं शेत आहे उमरडा बाजार रस्त्यावर आणि त्यांच्या शेतामध्ये निंदनाचं काम चालू आहे. काय मजुरी आहे तुम्हाला?
एक टाईम किती ते किती? आठ ते दोन मजुरी आहे. आठ वाजता सकाळी आल्यात आणि दोन वाजेपर्यंत, हां दोन वाजेपर्यंत त्यांचं काम आहे, निंद दीड बजे तक. आणि दोनशे रुपये मजुरी त्यांना मिळते. हे आमच्या गावचे वसंतराव काजे आत्ताच बच्चू कडू साहेबांनी मोर्चा काढला शेत शेतकऱ्यांसाठी की सातबारा कोरा, सर्व शेतकऱ्याचा सातबारा कोरा यासाठी मोर्चा काढला. त्याबद्दल तुमचं शेतकऱ्याचं म्हणणं काय? हां,
सातबारा कोरा झाला पाहिजे बच्चू कडूच्या पगार.
कशासाठी? हां
अरे कास्तकार भाव नाही, नापिकी आहे.
हां
काय करणार आहे कास्तकार? काय आत्महत्याच करणार.
हां भरपूर आत्महत्या वाढत आहे ना, कर्ज जास्त झालं आहे शेतकऱ्यावर.
हम्म. मग भावारी शासनाचे धोरण चांगलं नाही.
हां, भाव कमी आहे शेताला, शेतमालाला.
भाव आहे म्हणजे बाहेर देशातून आयात करतो.
हां, आणि आपल्या शेताला भाव योग्य योग्य भाव देत नाही.
हम्म.
हे शेत हे त्यामुळे शेतकऱ्या सर्व शेतकऱ्याचा जो पाठिंबा आहे तो सर्व शेतकऱ्याचा पाठिंबा बच्चू कडू यांना आहे, है ना.
सगळ्या विदर्भातला पूर्ण पाठिंबा आहे.
पूर्ण विदर्भातला जेवढा शेतकरी आहे वर्ग आहे त्या सर्व शेतकरी वर्गाचा बच्चू कडू यांनी काढलेला जो सातबारा कोरा मोर्चा आहे त्या मोर्चाला त्यांचा सर्वांचा पाठिंबा आहे. कारण कोणीतरी शेतकऱ्याच्या बाजूने असलं पाहिजे, तेव्हा शेतकऱ्याचे हाल शासनापर्यंत पोचल्या जाईल. शेतकरी हा रात्रंदिवस शेतामध्ये राबराब राबून मजुरी करतो, काम करतो, मेहनत करतो, तेव्हाच शेत पिकल्यानंतर सर्व जग जगाला तो तारतो. आता जे बच्चू कडूने सात सातबारा कोरा करण्यासाठी मोर्चा काढला त्यासाठी तुमचा पाठिंबा आहे का? त्याच्यासाठी तुमचं म्हणणं काय?
मोर्चा काढला हे अतियोग्य आहे आणि हा मोर्चा पाहिजेच आणि शेतकऱ्या सातबारा कोरा व्हावा हे असं, कारण शेतकरी हा हवालदिल आहे, बाजारभाव त्याच्या शेतमालाला नाही आहे.
कारण शेत हां हां हां
त्यामुळे शासनांनी जे प- मालाचा पैसा घेतला, या मालाच्या पैशाचा मातीमोल भाव घेतला असल्या कारणामुळे त्यामुळे शेतकऱ्याचा सातबारा कोरा होणे आवश्यक आहे.
शेतकऱ्याला कर्जाचं भरपूर वाढलं आहे शेतामध्ये ना, त्यामुळे शेतकरी भरपूर आत्महत्या करत आहे.
हा आवश्यक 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 आवश्यक.
कशापासाठी? तर कर्ज वाढलं आहे.
आणि शेतकऱ्याच्या नापिकीला आत्महत्याचं प्रमाण चालू आहे आणि आत्महत्या रोखण्यासाठी कर्जमाफीची फार आवश्यकता आहे.
हां हां तर तर शेत जो मोर्चा काढला बच्चू बच्चू कडूने शेतकऱ्यांसाठी तो चांगला आहे ना, आणि त्याला तुमचं समर्थन आहे.
हो, चांगला आहे, चांगला आहे. हो, पाठिंबा आहे, पाठिंबा आहे, पूर्ण पाठिंबा आहे.
हां
आम्ही त्याच्या साथीला जाऊ.
हां तर बच्चू कडूंनी जे जो मोर्चा काढला शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यासाठी त्यासाठी यांचा पाठिंबा आहे.
हां हां
कारण शेतकरी या कर्जामुळे आत्महत्या करीत आहेत. आमच्या विदर्भामध्ये भरपूर आत्महत्या झाल्या आहे शेतकऱ्याच्या, आणि या शेतीमावली ही पिकत नाही, पाऊस वेळेवर पडत नाही आणि पाऊस वेळेवर पडला तर पीक बरोबर येत नाही.
कर्जाचा डोंगर वाढला आहे, कर्जाचा डोंगर वाढला आहे.
त्यामुळं शेतकरी दिवसेंदिवस कर्जामध्ये डुबत आहे आणि अशामुळं शेतकऱ्याच्या अंगावर जो कर्जाचा बोजा वाढलेला आहे तो कर्जाचा बोजा कमी व्हावा यासाठी जो बच्चू कडूंनी मोर्चा काढला त्या मोर्चासाठी.